सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे ना सोनालीच्या घरी चाललोय, म्हणजे माझ्या सासरवाडीत. सो आज आहे सोनालीच्या आईची नवमी. गावाकडे पितृपक्षात नवमी देखील करतात. सो आम्ही सोनालीच्या घरी चाललोय विहाला घेऊन, है ना. चला निघूया कर. Bye bye,
Bye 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 bye.
चला
चला, दरवाजा बंद कर ना.
चला. सोनाली, पाऊस आहे आज, आज पावसाचं वातावरण आहे. रिक्षा आलेली आहे आपली.
Bye. कुठे जाते तो? मामा जाते.
काय
बाय
मी त्या साईडने बसतो.
माहिती ना,
बाय. जा, बस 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 बस.
आ आत्ता आली, ये इकडे.
तिकडेच हो,
सोनू बाय.
पाय खाली कर.
चला, गणपती बाप्पा मोरया. चला, वियाला रिक्षात बसल्यावर खुशी होते. चला आता आपण सासरवाडीत पोहोचूया. मध्ये कडवेला थांबायचं सोनाली. सगळं आज थोडस नवमी आहे ना, त्याच्यामुळे काय ना काहीतरी घ्यायचं आहे. पावसाने वातावरण केलंय गावाकडे बघा. रात्रीपासून पाऊस आहे ना साहेब? रात्रीपासून पाऊस आहे. चला मंडळी, कडवईला पोहोचलोय. इथे आता बाईची आमच्या मावशी येणार आहे, है ना सोनाली? ताई येणार आहे ना तुमची? आता इकडे बघा, हिला झोपायला काय झालंय.
ती बघते बाई,
हा, पाऊस कसा पडतोय बघतोय
बघा कुठे
बघा. चला चला,
हे काय
बाईची मावशी कुठे आहे? इकडे आहे. विया
थांबा, मी आली. येडी बाया.
ए भाजी आहे. जरा मम्मी सोडून गेली की आपली ओरडायला लागली, मम्मी मामी. चला मावशी पण आल्यात.
चला चल.
बसा बसा बसा, लवकर बसा.
थांबा तर, थांब
चला मामाकडे चला.
चला मंडळी,
प्रीत बहरली वाहतो आणि रझर पाने फुले डोलली गोप गाईचा न्यायचे सांगू तुला का फुलही पडली प्रेमलहर सप्तसुराची काळजाले छेडली अशी कशी राधेला फुलही पडली.
विया नाच, विया नाच. शुभमने डीजे लावलाय. चला मंडळी, सासरवाडीत येऊन पोहोचलो आहे. हे बघा, मस्तपैकी अशी इकडे घरं आहेत आणि समोरच पाहू शकता. इथे आल्याच्या नंतर मला का कोणास ठाऊक मी भवानीगडाला बघत बसतो. हे बघा, मस्तपैकी ढग आलेत भवानीगडावरती. बघा, इथून अशा पायऱ्या आहेत, इथून असं वरती जाता येतं आणि पायऱ्या अशा आहेत. कधीतरी आपण जाऊ, पावसाळी ट्रेकिंग करू. आता वरती थोडंसं रान माजलं आहे, पूर्ण झाडं वगैरे असतील. भवानी मातेचं मंदिर आहे वरती. आणि हे बघा, चला आता थोड्याच वेळात पूजा वगैरे होईल आणि नवमीचं जेवण वगैरे असतं तर ते होईल. पण गाव बघा शांत आहे. चला मंडळी, मस्तपैकी जेवण वगैरे झालं, पूजा वगैरे झाली. आता नवमी म्हटल्यानंतर पितृपक्षात नवमी असते, तसंच या ठिकाणी पूजा वगैरे झाली. आता निघालोय मंडळी घरच्या दिशेने, पण त्या अगोदर जायचं आहे सोनलच्या मावशीकडे. त्यांना देखील सोडायचं आहे आणि नंतर घरी जायचं आहे, तर त्यांच्याकडे देखील जाऊया. पण जाता जाता बघा पावसाने कसं वातावरण केलं आहे. बरोबर चार वाजलेत. भवानीगड काय डोळ्यासमोरून जात नाही का कोणास ठाऊक. इथे आल्याच्या नंतर भवानीगड असं समोर दिसतो ना ढगात, पूर्ण गड जो आहे त्याचं टॉप आहे ते पूर्ण ढगामध्ये बघाय. स्पेशली तिथे येऊन ढग थांबतात बघा, आजूबाजूलाच नाहीत. मगाशी पण तसंच झालं. चला कधीतरी ट्रेकिंग करू. चला, विया बसली काय? विया बसली.
Bye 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 bye.
bye bye आता बाय. गाडीत बस सावकाश जा, चालते.
चला हो. चला.
चला गोळवली किंजळकरवाडीत आलो. नमस्कार. विया झोपली आहे. गाय सोडायला आलात की? चला आता मावशींकडून घरी, थेट घरी जायचंय. घरी जाऊया ना, दमले बिचारे आज. आज वातावरण थोडं पावसाचं होतं आणि सगळीकडेच नवम्या होत्या. तर मग सोनालीची मावशी आहे त्या आल्या होत्या, त्यांना आता आपण इथे घरी सोडलंय आणि आता आपण घरच्या दिशेने आहोत. झोपली आहे ना?
हम्म.
पाठी आहे. चला म्हणजे फायनली घरी पोचलोय आणि विहाला
या दादीकडे आधी.
उठली, जागी झाली.
हो.
अरे कुठे पोचलो आपण?
या घरी आली.
घरी. घरी.
नाही म्हणते येणार आहे.
त्यांना सांगितलं ऐकायला नाही ना.
तू वडे वगैरे ठेवलेस ना? तू वडे तू वडे ठेवणार होतीस म्हणून आलो.
अरे वडा नाही ठेवलेला आहे.
अरे देवा, संपवले. चला तर मंडळी फायनली घरी आलोय आणि आज दिवसभर आपण सासरवाडीत थांबलो होतो. त्यानंतर सोनालीच्या मावशीला सोडून मग फायनली घरी आलोय. सासरवाडी याच्यासाठी गेलो होतो. आता सध्या पितृपक्ष सुरू आहे. सोनालीच्या आईची पितृपक्षामधली नवमी होती आणि त्यासाठी आपण गेलो होतो. विहाला देखील सोबत घेऊन गेलो होतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरं तर गावाकडचं थोडंसं वातावरण, नातेसंबंध नातेसंबंधामधला गोडवा आणि गावाला असं जाणं येणं होतंच. आता नक्की सोनाली माहेरी गेल्याच्या नंतर तिला देखील थोडाफार आनंद होतो. सो फायनली आम्ही घरी आलो आहे. राहणार होती सोनाली, पण सोनाली म्हणाली की आपण नंतर कधीतरी मी राहायला येईन, मोठी ताई वगैरे येते आल्यावरच्या नंतर, त्या मुंबईला असतात. सो मग म्हटलं की ठीक आहे आणि मग घरी आलो. सो ऑल ओव्हर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. नक्कीच बाहेर थोडेसे ट्रॅव्हल व्लॉग आपण तुम्हाला दाखवणारच आहोत, पण कसं आहे सध्या पाऊस आहे गावाला अजून, तर थोडंसं डिफिकल्ट जात आहे बाहेर पडणं वगैरे, कारण कॅमेरा आपला आहे ना जो गोप्रो, तो आपण हेल्मेटला माउंट करतो दरवेळी फिरायला जातो तेव्हा, पण या गोप्रोची पूर्ण वरची लेअर आहे ना, रबर लेअर, ती निघाली आहे, तर मग त्याला पाणी लागलं तर मग तो गोप्रो बंद वगैरे होऊ शकतो. पण हळूहळू आता पाऊस कमी होईल, भात कापणी वगैरे झाली की आपण कुठेतरी मस्तपैकी फिरायला घेऊ जाऊ. सहपरिवार सहकुटुंब जायचं होतं, पण थोडंसं विहा अजून आहे ना, बाहेर गेल्याच्यानंतर ती अजून मस्ती तिची म्हणतात ना, बाहेर जाऊन मस्ती करते किंवा हट्ट हट्ट करते, म्हणून मग तिला आपण कुठे बाहेर घेऊन जाता येत नाही. अजून देखील आता कुठे ती पडली आहे, धडपडली आहे वाटतं असं. चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. कोकणातले अजून कोणत्या पद्धतीचे कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते नक्कीच कमेंट करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा येऊ कोकण आपलं तसं काळजी घ्या.